नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा परिसर भाग 1 चा धडा 17वा माझी जडणघडण याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील एक आहे, आपल्याला डॅश डॅश सवयी लागाव्यात म्हणून आपले प्रेमाची माणसे धडपडत असतात. तर तिथे उत्तर हे येणार आहे की आपल्याला चांगल्या सवयी लागाव्यात म्हणून आपली प्रेमाची माणसे धडपडत असतात. प्रश्न दुसरा, चांगला शेजारी आपल्या डॅश डॅश महत्वाचा असतो. चांगला शेजारी आपल्या जडणघडणीत महत्वाचा असतो. एका वाक्यात उत्तरे. प्रश्न 1, आपल्या आवडीनिवडी कशा ठरत जातात? तर उत्तर आहे, लहानाचे मोठे होताना आपण अनेक छोट्या मोठ्या गोष्टी शिकत असतो, त्यातूनच आपल्या आवडीनिवडी ठरत जातात. प्रश्न 2, आपल्याला विविधतेची ओळख कशी होते? तर उत्तर आहे, आपल्यापेक्षा वेगळ्या ठिकाणाहून आलेले लोक जर त्यांच्या शेजारी राहत असतील तर त्यांच्याकडील खाद्यपदार्थ, त्यांचे वेगळे सणवार यांच्याबद्दल आपल्याला सहज माहिती मिळते. मग यातूनच आपल्याला विविधतेची ओळख होत जाते. तर इथे आपल्याला ओळखायचं आहे की कोण असणार आहे. टेकडीवर आजोबांसोबत फिरायला जाणारा कोण? तर प्रताप. सुप्रियाला वाचनाची आवड लावणारी कोण होती? सुप्रियाच्या शेजारची ताई. शेजाराच्या आजींमुळे स्वावलंबनाचे महत्त्व समजून घेणारी हिना. आता इथे तुम्हाला काही चित्रे दिलेली आहेत, त्याच्यावरून आपल्याला हे सांगायचे आहे की छोटी मुले मोठ्या माणसांकडून नक्की काय शिकत आहेत. तर या चित्रातून आपल्याला हे दिसून येतं की या चित्रातील मुलगा आपल्या आईकडून ब्रशने दात स्वच्छ कसे घासायचे हे शिकत आहे. या चित्रामधून आपल्याला काय दिसते की या चित्रात मुलगा त्यांच्या वडिलांकडून सायकल कशी चालवायची ते शिकत आहे. आणि या चित्रामध्ये मुले त्यांच्या आजीकडून गोष्टी ऐकता ऐकता आजी त्यांच्यावर गोष्टींच्या माध्यमातून वेगवेगळे असे संस्कारही करत आहे. आणि या चित्रामध्ये तर आपण बघू शकतोय की चित्रातील मुलगी तिची आई जेवण कसे बनवत आहे हे पाहत आहे आणि निरीक्षण करून ती तिच्या आईकडून जेवण कसे करावे हे शिकत आहे. आणि या चित्रातून आपल्याला दिसते की आपल्या घरात असणाऱ्या पाळीव प्राण्यांची स्वच्छता कशी राखायची हे मुलगा तो त्याच्या मोठ्या माणसांकडून शिकत आहे. असा हा आपण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.